तर दुसरीकडे मावळमधून पार्थ पवारांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती TV9ला सूत्रांनी दिली आहे. sharad pawar यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत Parth Pawar यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती मिळते. या बैठकीला sharad pawar यांच्यासह राष्ट्रवादीचे दिग्गज नेते उपस्थित होते. त्यांनी Parth Pawar यांच्या नावावर सहमती दर्शवल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे नाशिकमधून समीर भुजबळ यांच्या नावावर चर्चा सुरू असल्याची ही माहिती मिळते. नाशिकमधून समीर भुजबळ लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. आपण बघतोय समीर भुजबळ आणि Parth Pawar एकूणच पुन्हा एकदा राष्ट्रवादीनं पहिल्या टप्प्यातली यादी जरी जाहीर केली नसली तरी पहिल्या टप्प्यातले उमेदवार चर्चेच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठराविक हमखास आपल्याकडनं विजयाचे जे दावेदार आहेत त्या नावांना पसंती दिलेली आहे. समीर भुजबळांच्या रूपानं भुजबळ घराणं आणि पार्थ पवारच्या रूपानं पवार घराणं पुन्हा एकदा या आखाड्यात उतरणार आहेत. जुन्या नावांना आणि पारंपरिक नावांना पसंती देत या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. सूत्रांची माहिती आहे, लोकसभा लढवणार यावर आता भुजबळ आणि पवार हे ठाम आहेत, त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.